लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Panchvati सोळा वर्षीय मुलावर धारदार शस्त्रानं तब्बल सोळा वार करून त्याची क्रूरपणे हत्या करण्यात आलेली आहे. गुरुवारी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडलेली आहे. आशिष दशरथ रणमाळे असे मृत तरुणाचे नाव असून तो पेठरोड येथील कर्णनगर भागात राहत होता. शरदचंद्र मार्केट यार्डच्या पाठीमागे असलेल्या कर्णनगर भागातील खंडेराव मंदिराजवळ असलेल्या उद्यानात ही क्रूर घटना घडली आहे. दोन दिवसांपूर्वी किरकोळ भांडण झालेले होते. त्याचे पर्यावसन थेट खुनाच्या घटनेत झाले आहे. हल्लेखोरांमध्ये काही विधिसंघर्षित मुले असल्याचं प्रथमदर्शनी तपासात समोर आलेलं आहे. रात्री आशिष हा अंगणवाडीच्या पायऱ्यांवर बसलेला होता. यावेळी तेथे त्याच्या ओळखीचे काही मुले आली. त्यांनी शस्त्रानं आशिष याच्यावर वार केले. ही बाब त्याच्या कुटुंबियांना लक्षात येताच नागरिकांच्या मदतीनं त्यांनी आशिषला जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र त्याचा मृत्यू झाला होता. हल्लेखोर घटनास्थळावरून फरार झालेले होते. त्यांचा शोध घेतला जातोय. रुग्णालयात सरकारवाडा पोलिसांनी नातेवाईकांची समजूत काढून गर्दीला पांगवले. आशिष हा रणमाळे कुटुंबियांचा एकुलता एक मुलगा होता. तो के टी एच एम महाविद्यालयात बारावीच्या वर्गात शिकत होता. त्याच्या पश्चात आई, वडील, दोन बहिणी असा परिवार आहे. त्याचे वडील दशरथ रणमाळे हे मोलमजुरीची कामं करतात. दोन दिवसापूर्वी मित्राच्या वाढदिवसाच्या दिवशी एकमेकांना केक भरवण्याच्या किरकोळ कारणावरून आशिषचे भांडण झालेले होते आणि हाच राग मनात धरून तीन अल्पवयीन मित्रांनी धारदार हत्यारानं आशिषची हत्या केलेली आहे. या घटनेची माहिती मिळताच panchvati पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी तीनही अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणाचा आता कसून तपास केला जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.